अ, अनुरागने आमची खूप मदत केली दोघांची. अ, पॉलाच्या तो असा ओळखीचा होता आणि अ, राधिकाचा मित्र होता आणि एक दिवस राधिका त्याच्या घरी होती आणि अ, तेव्हा काहीतरी झालं आणि मी राधिकाला मेसेज केला होता की ये कधीतरी भेट वगैरे, कारण मी वर्सोव्यात शिफ्ट झालोय. आणि तर ती म्हणली की सॉरी, मी वर्सोव्याचं घर सोडतोय कारण अ, पुण्याला चाललोय वगैरे. तर ती म्हणली की अनुरागकडे ये, आम्ही तिथे आहोत. म्हणून आम्ही गेलो आणि आमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी तर तो खूपच वेगळ्या पोझिशनवर होता, त्यामुळे मी असा पहिल्यांदा वेळ घालवणार होतो. तर तेव्हा आम्ही सांगितलं की आम्ही पुण्याला परत चाललोय. तो हिला ओरडत होता की कशाला तू आत्ता मुंबईला आली, ह्याच्या नादाने उगीच पुण्याला नको जाऊ वगैरे. तर ती ही म्हटली नाही नाही, आम्हाला इथे घर परवडत नाही, त्यामुळे घर तिथे असणार आहे आणि मुंबईत आम्ही येऊन जाऊन करू. तो म्हटला की ठीक आहे, पुण्यात घर घेतलंय तिथे तुम्ही ठेवा तुमचं सगळं, पण इथे काहीतरी बेड, एखादं कपाट वगैरे ठेवून एक छोटी खोली घ्या. म्हटलं अहो छोटीच आहे खोली, तीही परवडत नाही. तर त्यांनी आम्हाला त्याचं घर दिलं.
हो.
त्याच्या घरात आम्ही खालच्या अ, खोलीत राहायचो. म्हणजे आता समजा वरती त्याचा फ्लॅट आहे अख्खा, तर खालती किचन आणि एक रूम होती. तर त्यांनी आम्हाला तिथे सहा महिने राहायला दिलं. काही आम-, माझे काहीही ओळख नसताना, काही नसताना. आणि तो त-, त्या खोल्यांमध्ये इतकी लोकं राहून गेली आहेत आपल्या इंडस्ट्रीतले, लोकांना माहितीही नाही आहे. तर तो असा अत्यंत दिलदार माणूस आहे.